So hello friends, welcome to my new blog. Before watching my channel, please like, share, comment and subscribe. Friends, आज आपल्या घरी आले चिंचा, तर आज आपण फोडणार आहे ह्या चिंचांना. तर चला स्टार्ट करू. तर हे चिंच आहे ना, याला आता आपण फोडू. फ्रेंड्स, तर बघा आता मी कसं ह्याच्याने आता फोडणार आहे मी. तर बघा हे फ्रेंड्स, आम्ही ना एक नवीन चूल बनवली, तर तिथं आम्ही बनवली चूल. तर ते बघा, ती आम्ही न्यू चूल बनवली आहे. तर चला आता आपण स्टार्ट करू. हे लय मी आता नाही, आता तोडतोय, असं सालपट काढतोय. मग सालपट काढून झाल्यावर मी हे चिंच ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर हो मी कसं काढतोय तर ते बघा, खूप जास्त चिंच आहे, टाइमच लागेल. फ्रेंड्स, तर ह्याच्यामधून आपण थोड्या वेळाने हे पण काढणार आहे बिया. फ्रेंड्स, हे जे आहे ना, हे जास्त आपण मारलं ना हे चिंचाला, तर ते फुटून जातं चिंच, म्हणजे बिया. हाडे यार काढायला. अरे निघून जा. फ्रेंड्स, तर मी घेतली आता दुसरी चिंचा. तर आता आपण याला पण फोडू. थोडं अजून मारू थोडं.
अशी फोडायची, असं धरायचं असतं असं.
चला. फ्रेंड्स, आपल्याला हे सालपट पण काढायचं असतं. घेऊ आपण हे मोठं वाला थोडं. हे पण झाले. फ्रेंड्स, तर मी एवढ्या चिंचा फोडल्या आहे आता. मग त्याच्यानंतर आपल्याला हे पूर्ण चिंचा फोडायचं आहे, तर टाइमच लागणार आहे त्याला. तर चिची.
फ्रेंड्स, तर फ्रेंड्स, आता मी ह्या ब्लॉगला एंड करतो. तो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर तर नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. आता माझे सबस्क्रायबर झाले 220, तर प्लीज करा सबस्क्राईब. Bye bye.